नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा पावसाळ्याच्या सुरुवातीलाच म्हणजे जून महिन्यात फक्त या भागातच होणार जबरदस्त आणि जोरदार पावसाळा. पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार जून महिन्यात विदर्भ आणि मराठवाड्याच्या तुलनेत कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जोर जास्त राहण्याचा अंदाज आहे. जूनमध्ये कारण एल निनो निष्क्रिय अवस्थेत राहणार असून जुलै ते सप्टेंबर या काळात ला निना स्थिती ही सक्रिय होणार आहे. याचाच परिणाम म्हणून जून ते जुलै या पहिल्या टप्प्यापेक्षा ऑगस्ट ते सप्टेंबर या मोसमी पावसाच्या दुसऱ्या टप्प्यात पावसाळा जोरदार राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. सध्या महाराष्ट्रात जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात monsoon चं आगमन होण्याचा अंदाज असून त्यानंतर पुढच्या आठवड्यात monsoon हा मुंबईमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दहा ते बारा जूनला monsoon चं आगमन मुंबईमध्ये दाखल होईल असा अंदाज आज वर्तवलेला असून जूनपेक्षा जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जोरदार पाऊसमान होईल असाही अंदाज आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.